Delhi च्या निकालावरून राऊतांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. 10 वर्षांमध्ये लोकशाही पद्धतीनं निवडणूक नाही असं राऊतांनी म्हटलेलं आहे. जिंकण्यासाठी भाजपकडून साम दाम दंडभेद हा सर्व वापरला जातोय असं राऊतांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राप्रमाणेच Delhi तही मतदार याद्यांचा घोळ झाला असा आरोप राऊतांनी केलेला आहे.
पण गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरल्यापासून, म्हणजे आताचा भारतीय जनता पक्ष, या निवडणुका आणि निवडणूक यंत्रणा ही लोकशाही पद्धतीनं त्या लढल्या जात नाहीत, त्या सैतानी किंवा हैवानी पद्धतीनं लढल्या जातात की आम्हाला जिंकायचंच आहे, आम्हाला हरवायचंच आहे, आम्हाला विजय कोणत्याही परिस्थितीत खेचून आणायचाच आहे. त्यासाठी मग साम दाम दंड भेद अर्थ सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो.
मला असं वाटतं की काल पराभव झाल्यानंतर केजरीवालांची जर मुलाखत आपण बघितली असेल तर ह्याच्यामध्ये ह्याच सगळ्या प्रश्नाला उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. तर त्यांनी कसा पराभव मान्य केला? ठीक आहे, काही पराभव झाल्यानंतर स्वतःमुळे झाला असं कोण म्हणणार नाही, परंतु त्यांच्या मुलाखतीतनं लोकशाहीला सन्मान केला पाहिजे हे त्यांनी स्वतः सांगितलं ना, आणि पराभव कशामुळे झाला याचं आत्मचिंतन करतो असं देखील त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळं किती कॉन्ट्रोवर्सी आहे, ज्यांच्या पक्षाचा पराभव झालाय ते लोकशाहीचा सन्मान करतात आणि बाकीचे लोकशाहीचा अनादर करतात.